नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या लाडक्या आवडत्या इग्नाइट अकॅडमीवरती. मित्रांनो, तलाठी परीक्षेची तयारी करताय तर खास तुमच्यासाठी इग्नाइट अकॅडमीने एक सिरीज सुरू केली आहे, ज्या सिरीजचं नाव आहे इफेक्टिव्ह PYQ series. या सिरीजमध्ये तुम्हाला तलाठी परीक्षेला विचारलेल्या सर्व प्रश्नपत्रिकांचं विश्लेषण केलं जाणार आहे आणि हे तुम्हाला दररोज संध्याकाळी 5 वाजता लाईव्ह मध्ये मिळणार आहे. म्हणजे दररोज संध्याकाळी 5 वाजता लाईव्ह सेशन तुमचे असणार आहे आणि त्यामध्ये मागील प्रश्नपत्रिका विश्लेषण केले जाणार आहे. आणि ही सिरीज आपण कंटिन्यू चालू ठेवतोय. पहिल्यांदा सुरुवातीला 30 जून 2025 ते 5 जुलै 2025 पर्यंत मराठी हा विषय तुमच्यासाठी स्टार्ट होणार आहे. म्हणजे मराठी या विषयाला आलेले आतापर्यंत तलाठीचे PYQ चे विश्लेषण असणार आहे आणि त्यानंतर इतर विषयांचे सुद्धा विश्लेषण, म्हणजे इतर विषयांचे PYQ विश्लेषण सिरीज तुम्हाला या सिरीजमध्ये बघायला मिळणार आहे. त्याचबरोबर तलाठीसाठी आपल्याकडे रेकॉर्डेड बॅच सुद्धा उपलब्ध आहे. या बॅचमध्ये तुम्हाला रेकॉर्डेड सेशन मिळणार आहे, सोबत तुम्हाला टेस्ट सिरीज मिळणार आहे, नोट्स मिळणार आहे. बाकी सगळ्या नोट्स बरोबरच तुम्हाला इतर गोष्टी सुद्धा त्यामध्ये असणार आहे. आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट, टेस्ट सिरीज सुद्धा या बॅचमध्ये तुम्हाला असणार आहे. टॉपिक वाईज टेस्ट असेल, फुल लेंथ टेस्ट असेल आणि सब्जेक्टनुसार सुद्धा टेस्ट असणार आहे. अशी ही परिपूर्ण बॅच तुमच्यासाठी उपलब्ध आहे, ती फक्त आणि फक्त 1999 रुपयामध्ये. त्याचबरोबर सेपरेट टेस्ट सिरीज सुद्धा आपण सुरू केलेली आहे, ज्यामध्ये तुम्हाला topic wise taste 200, full length test 20 आणि सब्जेक्ट वाईज टेस्ट 20 अशा प्रकारची ही परिपूर्ण टेस्ट सिरीज 299 रुपयामध्ये तुमच्यासाठी उपलब्ध असणार आहे. ही सुद्धा आपल्या इग्नाइट अकॅडमीच्या ॲपवरती. या व्यतिरिक्त तुमचे काही डाऊट्स असतील तर आपल्या अकॅडमीचा नंबर आहे 8888999116, या नंबरवरती कॉल मेसेज करा. त्याचबरोबर काही डाऊट्स असतील तर कमेंट बॉक्समध्ये सुद्धा तुम्ही मेन्शन करू शकता. आणि ही सिरीज कंटिन्यू आपण चालू ठेवतोय. या सिरीजमध्ये तुम्हाला आणखीन काय अपेक्षित असेल, असे काही प्रश्न असतील, काही डाऊट्स असतील तर नक्की मेन्शन करा. ओके, चला, thank you, धन्यवाद, टेक केअर.